Pimpalgaon Baswant येथील आयोजित आनंद मेळाव्यात विविध खाद्यपदार्थांसह होजिअरी, हस्तकला, वस्त्र, सौंदर्य प्रसाधनांच्या स्टॉल्सवर खरेदीसाठी एकच झुंबड उडाली होती. विविध स्टॉल्सवर अल्पदरात संसारोपयोगी व दैनंदिन गरजेच्या वस्तू कमी दरात या ठिकाणी उपलब्ध झाल्यानं महिलांनी या आनंद मेळाव्यात मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. सरपंच भास्करराव बनकर यांच्या संकल्पनेतून प्रमिला लॉन्समध्ये झालेल्या आनंद मेळाव्यात नागरिकांनी खरेदीचा मनसोक्त आनंद लुटला. तब्बल दीड लाखांहून अधिक आर्थिक उलाढाल आनंद मेळाव्यात झाली आहे. ग्रामपंचायत सदस्या सत्यभामा बनकर, माजी पंचायत समिती सभापती वैशाली बनकर यांच्या हस्ते मेळाव्याचं उद्घाटन झालं. उपसरपंच विनायक खोडे, सदस्य केशव बनकर, सोनाली जाधव, दत्तू मोरे, दशरथ मोरे, साहेबराव डेरे, अमोल बागुल, राजेंद्र विधाते, राहुल बनकर, आरिफ काझी आदी उपस्थित होते. नोकरदार व्यावसायिकांसाठी आनंद मेळा पर्वणी ठरली. सायंकाळी सुरू झालेल्या या मेळाव्यात वस्तू वाजवी दरात मिळाल्यानं महिलांमध्ये मोठा उत्साह दिसला. विशेष करून महिलांनी मोठी गर्दी केली होती. महाराष्ट्रीयन, चायनीज, साऊथ इंडियन खाद्यपदार्थांचा मनसोक्त आनंद खवय्यांनी घेतला. नववस्त्राची स्टॉल्स, गृहसजावटीच्या वस्तूंची रेलचेल या ठिकाणी दिसली. पन्नासहून अधिक स्टॉल्स या ठिकाणी मांडण्यात आले होते. याचबरोबर पिंपळगावच्या एका नामांकित ब्रँडने सोने विक्रीचा स्टॉल लावल्यानं आनंद मेळावा अधिकच उंचीवर गेला होता.
इमिटेशन ज्वेलरीचा स्टॉल लावलेला आहे. इथे भरपूर व्हरायटीमध्ये तुम्हाला ज्वेलरी मिळेल होलसेल प्राईसमध्ये pimpalgaon Baswant. Response एकदम मस्त मिळतोय. अं, बाकीच्या लोकांना असं सांगू की इथे स्वस्तात स्वस्त ज्वेलरी मिळते, छान वस्तू मिळतात. त्या त्याबद्दल आम्ही ग्रामपंचायतीचे आभारी आहे. ह्या व्यासपीठामुळे आम्हाला अ, छान रिस्पॉन्स मिळतो, आमचा प्रॉफिट होतोय, घराबाहेर पडण्याची एक नवीन अ, ऊर्जा मिळते.
मग आम्ही कढी भेळचा स्टॉल लावलेला आहे आणि भज्यांचा स्टॉल लावलेला आहे. हा आनंद मेळावा आमचा हा दुसरा वर्ष आहे आणि खूप चांगला रिस्पॉन्स, हा प्रतिसाद मिळत आहे पिंपळगावच्या महिलांकडून आणि आम्हाला खूप आनंद झाला की आमच्या स्टॉलला खूप जणांनी व्हिजिट दिलं आणि दरवर्षी हा असा आनंद मेळावा नानांनी घ्यावा ही आमची सर्वांची अपेक्षा आहे. धन्यवाद.
अ, या आनंद मेळ्यात अ, स- पन्नास स्टॉल सहभागी झाले आणि छान महिलांना उत्स्फूर्त स- हे मिळत आहे, प्रतिसाद मिळतोय. आणि अ, म्हणजे अ, पिंपळगाव ग्रामपंचायतीने आयोजित केला होता हा कार्यक्रम. महिलांना कलागुणांना वाव मिळावा आणि त्यांना एक अ, स्टेज अ, मिळावं त्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि महिलांचा प्रसाद प्रतिसाद छान मिळतोय, उत्साह आहे त्यांच्या चेहऱ्यावर.
आणि उद्या पण होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवणार आहे. तर जास्तीत जास्त महिलांनी या कार्यमा कार्यक्रमात सहभागी व्हावं अशी मी अपेक्षा व्यक्त करते. दुसरं वर्ष या मेळाव्याचं. मागच्या वर्षी पण आठ मार्चला महिला दिनाच्या दिवशी कार्यक्रम ठेवला, पण यावेळेस अ, ठेवायचा होता, पण अ, महाशिवरात्र असल्यामुळे नऊ मार्चला कार्यक्रम आयोजित केला. अ, की नागरिकांनी छान अ, कार्यक्रमाला प्रसि- प्रतिसाद दिला, खुश आहे, एन्जॉय केला त्यांनी आणि खाद्य खाद्यपदार्थ होते, बाकीचे सगळे हँड हँडमेड वस्तू बनवलेल्या बनवलेल्या होत्या आणि छान एन्जॉय घेतला सगळ्यांनी.
या मेळाव्यामध्ये आम्ही दरवर्षीप्रमाणे सनातन संस्थेचे जे प्रोडक्ट प्रोडक्शन आहे त्यात नीम साबण आहे, अं, चंदन अं, साबण आहे किंवा अगरबत्ती आहे, इतर सगळे स्टॉलमध्ये व्यवस्थित आम्हाला रिस्पॉन्स मिळू राहिला आणि हे सर्व जे उत्पादन आहे ते पूर्णपणे आयुर्वेदिक आहे आणि रिस्पॉन्स एकदम सगळीकडे चांगला आहे. आम्हाला जनतेला सांगणं हेच आहे की आपण बिगर केमिकलच वापरलं पाहिजे, जे आपल्या आरोग्याला आणि याला म, घातक आहे ते वापरलं नाही पाहिजे. आपण शक्यतो नव्याण्णव टक्के नऊ नव्वद नव्याण्णव टक्के आपण बिगर के केमिकल म्हणजे आयुर्वेदिक जर वापरलं तर आपल्या शरीराला इजा होत नाही. आणि ह्याच्यात अगरबत्ती जी आहे ती एकदम सात्विक आहे. ती जर लावली त्याच्यात गोमित्र आणि अं, हे अं, यज्ञाची विभूती, तर घरातलं वातावरण एकदम शुद्ध होतं.
आम्ही बिस्किटांचा नानकटाईचा स्टॉल लावलेला आहे. नानकटाई आहे, पाच प्रकारचे नानकटाई आहे, व्हॅनिला, पिस्ता, कोकोनट आणि गुलकंद. आणि बिस्किटांमध्ये भरपूर प्रकार आहेत. मग ज्वारीचे बिस्किट आहे, गव्हाचे बिस्किट आहे, नान हे नागलीचे बिस्किट आहे. मग तुम्हाला वाटेल तसं तुम्ही अ, गुळाचेही किंवा आवडीनुसार डायबिटीजवाल्यांसाठी कमी साखरेचे बनवू शकता.
हे घरगुती बनवलेले?
होममेड, होममेड आहे आमचं सगळं. हो.
घरगुती बनवले?
हो, घरगुती बनवलं. सहा महिने झाले आता आम्हाला.
तुम्ही पिंपळगावचे?
हो, पिंपळगावचेच.
छान वाटतंय. मूग डाळी भजी आहे, मुगाची भजी आणि चना डाळीचा वडा बनवलेला आहे.
महिला दिनानिमित्त हा कार्यक्रम घेतलेला
हो, महिला दिनानिमित्त पिंपळगाव Baswant इथंच.
आहे. अच्छा.
याचं मूग भजी आणि चना डाळीचा वडा पहिल्यांदाच लावलाय मी.
स्पेशल छोले भटुरे पंजाबी डिश लावली आहे. रिस्पॉन्स एकदम चांगला आहे, म्हणजे पाहिजे तसं आहे. मला आवडलं का सगळ्यांना आवडतं आमच्या हातचं, म्हणजे मला आनंद वाटतोय त्याच्यात. आम्ही पिंपळगावचे, प्रॉपर प्रॉपर पिंपळगाव.
आम्हाला इथे येऊन खूप छान वाटलं. इथं का भारी भारी छान छान पदार्थ खायला भेटले आणि इथे इथून पुढे अशी अ, त्यांनी अ, परत उपक्रम राबवावा अशी आमची इच्छा आहे आणि छान वाटलं ना. आळूवडी खूप छान मावशीने बनवली. आम्ही इथे अ, बिस्किटं खाल्ली, नानकटाई बिस्किटं खाल्ली, परत इथे पाणीपुरी खाल्ली, खूप छान वाटली. साकुरेवरून आलो.
आणि श्रीनिवास ज्वेलर्स मधून आलोय.
आम्ही या मेंदूवडा आणि अ, चटणी इडली बनवली आहे बनव बनवलेली आहे. सो खूप म्हणजे अ, आज चांगला प्रसि प्रतिसाद मिळाला आहे आणि फर्स्ट टाईम मी अ, हे अ, इडली स्टॉल वगैरे लावलेला आहे. त्याच्यामुळे मला खूप आनंद आहे की आज माझं ए- एवढ्या छान पद्धतीने एक नाही जर प्रॉफिट मिळाला तरी मला एक्सपिरियन्स मिळेल अ, या गोष्टीमुळे. So thank you so much.
आम्ही हा चीज क्रीम मसाला पावचा स्टॉल लावलेला आहे आणि ही तुम्ही म्हणजे पटकन हातात घेऊन खाणारी वस्तू आहे. त्याच्यामुळे याच्यात खूप काही ओलं वगैरे सांडेल वगैरे असं काही नाही आहे आणि या सगळ्या ज्या वस्तू आहे या पौष्टिक आहे. आम्ही याच्यातला कुठलाच कलर वगैरे काही वापरलेला नाही आहे आणि सगळ्यात चांगल्या क्वालिटीची वस्तू वापरलेली आहे. अं, माझं नाव मेघा प्रकाश निनावे आहे आणि मी इथूनच आलेली आहे सोहन सिटीमधून. यावर्षी पहिल्यांदा लावलं.
ग्रामपालिका पिंपळगाव Baswant आयोजित पिंपळगाव आनंद दसरा.
अं, म्हणजे ही जी व्यवस्था आहे ती अतिशय उत्कृष्ट आहे आणि दरवर्षी असे काहीतरी प्रोग्राम व्हावा महिला दिनानिमित्त असं वाटते.
स्टॉलधारकांना खेळण्यात येते की.
Baswant N H three digital करता सुरेश पगारे, पिंपळगाव.